ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, जॉईंट CP यांनी ठाणे हिरानंदानी काशीनाथ घाणेकर येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त कळवा, भिवंडी आणि वागळे येथे राहणाऱ्या नागरिकांना 9 कोटी 35 लाख रुपयांहून अधिक किमतीच्या चोरीच्या मौल्यवान वस्तू हस्तांतरित करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. ठाणे पोलीस आयुक्तालयांतर्गत भिवंडी, ठाणे आणि ठाणे पोलिसांच्या हद्दीत चोरी, घरफोडी, चैन व मोबाईल स्क्रॅचिंग, वाहन चोरीच्या मोठ्या प्रमाणात घटना घडल्या आहेत. 1000हून अधिक प्रकरणांचा बारकाईने तपास करून इतर राज्यांतून चोरीला गेलेला माल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. बदली कार्यक्रमात पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी स्वतः त्यांच्या मौल्यवान वस्तू लोकांना सुपूर्द केल्या.
ती रक्कम परत देत आहोत. यानंतर शिवटायगर पोलीस स्टेशनचे छत्रपती ते दिलं परत त्यांचं वस्त्र परत.